कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून अनेक सोयी सुविधांचा लाभ या गोरगरीब व तळागाळातील नागरिकांना भेटत असतात. सध्या त्यांनी दिव्यांग आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. यात हजारो दिव्यांग नागरिकांची नोंदणी केली. तर उद्या दिनांक 2 मार्च रोजी बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच वाटप होणार आहे. तर यासाठी आज गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू होती. यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. हर एक जणांच्या चेहऱ्यावर मुश्रीफ साहेबांनी राबवलेल्या या शिबिराचे एक वेगळे समाधान पाहावयास मिळाले व याच पार्श्वभूमीवर काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि मंत्री मुश्रीफ व गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेसचे मनापासून आभार मानले.
आणि आमदार मुश्रीफ साहेब यांचे काम एक बांधकाम कामगारांचे कल्याण निधीचे काम हे काम एकदम चांगले चालले आहे. तळागाळाच्या माणसापर्यंत हे काम पोचलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या काम त्यांचे सहकारी असतील गुंडू पाटील, अमर मांगले, महेश सलवादे, उदय परीट असे यांनी तळापर्यंत हे काम बांधकाम कल्याणचे पुरवलेलं आहे. आणि असं आम्हाला आज भांडी वाटपासाठी उद्या कार्यक्रम आहे मुश्रीफ साहेबांचा कार्यक्रम असल्यामुळे आज थंब देण्यात येईल व उद्या सकाळी भांडी वाटपचे संध्याकाळी 4 वाजता कार्यक्रम होणार आहे. तसेच या गोरगरीब जनता मुश्रीफ साहेबांच्या कसं पाठीशी आहे, भक्कमपणे त्यांना साथ मिळाली आहे की गरिबांची ताकद मिळालेली आहे. असंच कायमपर्यंत मुश्रीफ साहेब काम करत राहू दे, आमची ताकद त्यांच्या पाठीमागं राहील.
मुश्रीफ साहेबांनी गोरगरीब कल्याणकारी योजनेतून, कामगार कल्याण योजनेतून गोरगरिबांना चांगली सुविधा करून दिलेली आहे. त्या मुश्रीफ साहेबांचे आम्ही आभारी आहोत.
पार्टीतर्फून मुश्रीफ साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात आम्ही सर्व महिला आलो आहेत. त्या भांडी वाटपासाठी आम्हाला इथं बोलवलं आहे आणि मुश्रीफ साहेबांचं काम सर्व बायकांना चांगलं आहे त्यांच्याकडून आणि त्यांना असंच परमेश्वर काम करण्याची ताकद देवो हीच सगळ्यांची इच्छा. सर्व बायकांकडून ही सगळे गरीब लोकांना सर्व मुश्रीफ साहेबांकडून आम्हाला सर्व हे मिळते, मदत होते.
सगळे बांधकाम कामगार बांधकाम कामगार खात्याकडून मिळणाऱ्या भांडी वाटप कार्यक्रमासाठी आलेलो आहोत आणि मुश्रीफ साहेबांनी या गडहिंग्लज तालुक्यामध्ये आणि कागल विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलेले आहेत आणि इथून पुढेही काम आम्हाला त्यांनी पाठिंबा, इथून पुढेही त्यांनी आम्हाला पाठबळ देऊन आम्ही त्यांच्याकडून काम करून घेऊ आणि त्यांना आम्ही पाठिंबा देत राहू. काम कामगार आणि इतर राष्ट्रवादी कार्यकर्ते फार अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि साहेबांचा आमच्यावर सगळ्यांच्यावर आशीर्वाद असंच राहू देत.
गोरगरिबांचं कल्याण झालेलं आहे मुश्रीफ साहेबांच्यामुळं, बांधकाम कल्याण.
SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर. 100% बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 7387634144 किंवा 8600566636 किंवा 9689869707.